लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री chhgan bhujbal यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान काल विधानसभेत एक गौप्यस्फोट केलेला आहे. माझ्यावर गोळी घातली जाणार असल्याचा रिपोर्ट पोलिसांकडे आला असल्यानं कालपासून माझ्या सुरक्षेत वाढ करण्यात आली असल्याचं भुजबळांनी यावेळी सांगितलंय. 24 डिसेंबरला नाशिकला Bhujbal knowledge city, Bhujbal farm हे ज्यांना बघायचे आहे त्यांनी नावं कळवावी असा मेसेज व्हायरल होतो आहे. त्यामुळे गेल्या 2 दिवसापासून माझ्या भोवती पोलीस वाढवले जात आहे. मी कारण विचारलं तर पोलीस सांगतायत की तुमच्यावर हल्ला करण्याची शक्यता आहे, भुजबळांना गोळी मारली जाईल असं त्यांच्याकडे इनपुट आहे, असा खुलासा यावेळी भुजबळांनी केलेला आहे. तर मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही, पण मीच विरोधक असल्याचं चित्र रंगवलं जात आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये एवढीच माझी मागणी आहे. मात्र प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर यांच्या बाबतीत जे झालं ते माझ्या बाबतीत होऊ शकतं. मी मरण्यास तयार आहे, मला गोळी घाला. माझा विरोध हा मराठा आरक्षणाला नव्हे तर झुंडशाहीला आहे, असा टोला देखील यावेळी भुजबळांनी जरांगे पाटलांना लगावलेला आहे. तर माझ्यासाठी मराठा ओबीसी समाज सारखाच आहे, फक्त ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका मी मांडतोय. shard pawar मुख्यमंत्री, सर्व आमदारांची हीच भूमिका आहे, मग मलाच का टार्गेट केलं जातं असा सवाल देखील भुजबळांनी उपस्थित केलेला आहे. तर काल विधानसभेत भुजबळांनी केलेल्या या गौप्यस्फोटामुळे मोठी खळबळ उडाली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.